कोल्हापूरला आलो आणि मिसळपाव खाल्ली नाही असं झालं तर कसं चालेल. सो मिसळपाव आणि उपमा असं खातोय. गुड मॉर्निंग मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता आम्ही रेडी झालो आहे आणि आईबाबा मागण्यात चालत आहेत. तर आत्ता जस्ट आम्ही रेडी झालो आहे आणि चाललो आहे ते म्हणजे मंदिरामध्ये. आणि हार्डली वॉकिंग डिस्टन्स आहे, एक 5 मिनटात आम्ही मंदिरात पोचतो. आमचं हॉटेल इथेच जवळ घेतलेलं आणि याच रोडनी सरळ जाऊन लेफ्ट घेतला की मंदिर येतं. आत्ता सकाळचे 7 वाजलेत आणि आज तारीख आहे 9 ऑक्टोबर आणि आत्ता चाललो आहे आम्ही दर्शनाला. तर जाऊया पहिले दर्शनाला. आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण मी असेच छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवत असतो. तर आता संपूर्ण दर्शन घेऊ आपण. हे आहे सकाळचं कोल्हापूर आणि हा जो आहे तो आपल्याला लेफ्ट घ्यायचा आहे. लेफ्ट घेऊन समोरच मंदिर आहे आणि उत्तर दरवाजा आपल्याला समोरच दिसतो. तर हा आहे उत्तर दरवाजा आणि इथून आपल्याला आत जायचं आहे. समोरच काशी विश्वेश्वर त्यांचं मंदिर आहे.
तर मंडळी आता अभिषेकाला बसलेत माझे बाबा आणि आता अभिषेक करणार. अभिषेक करून परत एकदा दर्शन घेणार आहे आणि दर्शन घेऊन आम्ही इकडनं निघणार. महाप्रसादाची पण सोय आहे, तर महाप्रसाद पण आहे, तर महाप्रसाद घेऊन आम्ही रिटर्न निघणार आहे. तर अभिषेक चालला आहे आत्ता, तर अभिषेकाचं दाखवतो.
तर मंडळी, बरेच वर्षातनं मी कोल्हापूरला आलो आहे महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये. मी आणि माझी फॅमिली. माझी फॅमिली तसं मागच्या वर्षी पण येऊन गेलेली आहे, पण मीच कामात बिझी असल्यामुळे मला येता आलं नाही. सो मी खूप वर्षातनं इकडे आलो आहे, त्यामुळे माझ्यातर्फे मी नैवेद्य आणि अभिषेक हे मी केलेलं आहे. आणि जर तुम्हाला पण जर का करायचं असेल, तुमची पण जर का इच्छा असेल नैवेद्य आणि अभिषेक दाखवायची, तर तुम्ही पण कमेंट करू शकता. मी कमेंटमध्ये तुम्हाला गुरुजींचा इथला जो नंबर आहे तो नंबर पण देऊ शकतो आणि तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमचं बुकिंग आहे ते करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे हॉटेल्स आणि रूम दाखवतो, पण यावेळेस मी दाखवत नाही आहे, कारण माझे हॉटेल जे आहे ते एकदम थर्ड क्लास आहे. मला तिथे ते आवडलेलं नाही आहे, त्यामुळे मी दाखवू शकत नाही.
ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. नैवेद्यमध्ये रत्नार्थे पानीयं समर्पयामि. पुनर्नैवेद्यं च. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, ब्रह्मणे स्वाहा. उत्तरापोषणं समर्पयामि. हस्तप्रक्षालनं समर्पयामि. मुखप्रक्षालनं. वनस्पती रसोद्भूतो गन्धाक्षरवन्दमाघ्रापय्य सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्.
तर आत्ता आरती चालली आहे, आरती करतो आणि परत आपण जाणार आहे आतमध्ये दर्शनाला.
शमादिकादिशक्ति महालक्ष्मी तदाभ्यो नमः.
तर मी दर्शनाचा व्हिडिओ, जे मुखदर्शन आहे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे.
धूपम् आघ्रापयामि. ओम ब्राह्मण शंकुनाथे पाकुराजनुकृता कुरु तदंगते शपथयामि जायता राज्यं च वर्धि संयुक्तं वन्यतां योजितं मया दीपं गृहाण देवेश.
तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
काही वाद करिता पडलो प्रवाही ते तू भक्ता लागे पावती रवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निजदाशा क्लेशापासून सोडवी धोळी भवपाशा. अंबे तुझ वासू गुण पुरविल आशा. हर हर त्रिनेत्र.
तर मंडळी आता दर्शन वगैरे झालं आणि वडील माझे सोबतच आहेत. आणि कसं झालं मग दर्शन तुमचं?
उत्तम उत्तम, छान दर्शन फर्स्ट क्लास झालं आणि अभिषेक वगैरे तेही झालं त्याच्याबरोबर, दर्शनाबरोबर. त्यामुळे एकंदरीत उत्तम झाली ट्रीप, चांगलं झाली.
तर सगळं आत्ता मस्त झालं आणि गर्दी काही नाही आहे, त्यामुळे जे आलेलो होतो ते पूर्ण व्यवस्थित झालेलं आहे दर्शन वगैरे. तर आता इकडनं निघणार, नाश्ता करणार, नाश्ता करून लगेच निघणार जेवायला आणि जेवून मग आम्ही रिटर्न आपण जाणार आहे मी ते म्हणजे मुंबईला. तर निघूया. कोल्हापूरला आलो आणि मिसळपाव खाल्ली नाही असं झालं तर कसं चालेल. सो मिसळपाव आणि उपमा असं खातोय. मस्त असा बटाटा, फरसाण आणि कड हे असं सगळं टाकलेलं आहे. आणि मटकीची उसळ आहे, जर तुम्ही असे बघितलात तर मटकी आहे याच्यात. आणि आपल्याला इकडे वेगळा कट पण दिलेला आहे.
तर मंडळी, हे जी तुम्ही रूम बघताय हे मला आवडलेलं हॉटेल आहे. हे मला नंतर दिसलं मला हॉटेल. सो तुम्हाला पण जर का हे आवडलं असेल तर मी कमेंटमध्ये तुम्हाला नंबर शेअर करू शकतो, तुम्ही कमेंट मला करू शकता. आणि आत्ता मी चाललो आहे ते म्हणजे रंकाळाला. तर रंकाळामध्ये पण एक ड्रोन शॉट घ्यायचा आहे आपण. तर रंकाळाला पण ड्रोन शॉट घेणार आहे, तर ड्रोन शॉट पण बघा नक्की.
2 hours later. 3 hours later.
तर मंडळी आत्ता जस्ट गाडीत बसलो आहे आणि खूप हीट असल्यामुळे, म्हणजे एवढं ऊन आहे, ऑक्टोबर हीट जे असतं ते जाणवत आहे आणि त्यामुळे आता पूर्ण टी शर्ट काढला आहे आणि हा टाईप आता असं घातला आहे, कारण एवढं गरम होतं आहे की सहन नाही करू शकत, एवढं गरम होतं आहे. सो आता जस्ट चेंज केला आणि 2:50पर्यंत ही गाडी निघेल. सो डायरेक्ट जाणार आहे आता पुण्यात आणि पुण्यातनं तिकडनं पुढे आपण जाणार आहे ते म्हणजे मुंबईला.
दिनकर जी, दिनकर कौन है?
नाही. सो आत्ता आलो आहे आम्ही रहिमतपूर म्हणून आहे स्टेशन, तर रहिमतपूरला आलो आहे आणि म्हटलं जरा खाली उतरू, तर जरा पाय मोकळे केले अशा प्रकारे. आणि ही आपली ट्रेन आहे. चलो निघाली.
1 hour later.
अशा प्रकारे आलेलो आहे सातारामध्ये आणि वैतागलेलो आहे. अशा प्रकारे कंटाळा आला.
गाईज, ट्रेन कॉर्नरिंग करते, म्हणजे टर्न मारते.
माझं यूट्यूबचं चॅनल आहे त्यासाठी.
3 hours later.
हे ट्रेंड्स बदलापूरचं, आणि ते काळोख असल्यामुळे एवढं दिसत नाही आहे. तर म्हणजे अशा प्रकारे मी आलेलो आहे माझ्या घरी आणि जर आत्ता बघितलात तर वाजलेले आहेत बरोबर 3 वाजून 8 मिनटं झाली आहेत. सो आजचं दर्शन प्लस अभिषेक वगैरे आणि सिनेमॅटिक व्ह्यू आणि ड्रोन शॉट हे कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत good night, sweet dream, take care, bye bye.